सव्वीस जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिनी वन मजुराचा आत्महत्याचा प्रयत्न उद्या रास्ता रोको करण्यात येणार असल्याचे समजते. तरी पीडित राजेंद्र साळुंके यांना वन परिक्षेत्रातील अधिकारी यांच्याकडून नियमित शिवीगाळ दडपशाही करून जीवे मारण्याचा प्रयत्न करीत होते. अशा दबंगशाही अधिकाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही करून पीडित इसमास न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करण्यात येईल असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य शिरपूरवडे जितेंद्र सूर्यवंशी यांनी केलेले आहे. Dakshvedh न्यूज प्रतिनिधी दीपक गायकवाड, बागलाण.
सव्वीस जानेवारी रोजी जो प्रकार वनपरिमंडळ कार्यालय ताहाराबाद येथे पीडित राजेंद्र साळुंके यांनी जे काही आत्मदहन करून घेतलं याच्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले. गेल्या दोन वर्षापासून त्यांचा अनेक प्रश्नांवरती लढा चालू होता. वेळोवेळी त्यांनी उपोषण सुद्धा केली होती. तहसील कार्यालय समोर असेल, त्यांचं वन परिमंडळ असेल, त्या त्यावेळेस फक्त अधिकाऱ्यांनी आश्वासनं दिले, मात्र त्यांचं काम झाले नाही. त्यांचा बदलीचा प्रश्न असेल, त्यांच्या वेतनाचा प्रश्न असेल, त्यांचे काही जे त्यांच्यासोबत कर्मचारी होते रोजगार मजूर काम करणारे, मात्र त्या कुठलेही प्रश्न मार्गी लागत नव्हते. आणि त्या डिपार्टमेंटचे संबंधित वनपाल सागर पाटील हे जे काही अनधिकृत काम करत होते, यांचे अनेक त्यांचा शासनाचा जो निधी होता गोरगरिबांचा, मजुरांचा, हा लुटण्याचं काम दिवसा ढवळ्या लूट, शासनाची लूट करणारा हा अधिकारी आणि याला आळा बसावा म्हणून वारंवार राजेंद्र साळुंके प्रयत्न करत होते. त्याच्याकडे एवढी मालमत्ता आली कुठून? त्याच्या मालमत्तेच्या संदर्भात सुद्धा राजेंद्र सोळंके यांनी वारंवार अँटी करप्शन असेल, अँटी ब्युरो असेल, त्यांच्या संबंधित सर्व कार्यालयाला लेखी स्वरूपात त्यांनी मागणी केली होती. मात्र अद्याप कुठल्याही यंत्रणेने त्यांचं काम केलं नाही. सागर पाटील रागरोषपणे सांगतो की राजेंद्र साळुंके सारखा सामान्य मजूर माझं काही करू घेणार नाही किंवा सगळे डिपार्टमेंट माझ्या अखत्यारीमध्ये आहेत, वन खाता असेल, वन मंत्री असतील, संबंधित संपूर्ण मंत्रालय, संपूर्ण अधिकारी आणि संपूर्ण जे त्यांचे कार्य कर्मचारी आहेत ते माझ्या खिशात असतात, असं म्हणून वारंवार राजेंद्र राजेंद्र सोळंके यांना ते टॉर्चर करत होते. त्यांनी रेणुका आयरे म्हणून जी काही मॅडम होती त्यांच्या डिपार्टमेंटमधील, त्यांना देखील पुढे करून त्यांना दाखल केला होता आणि त्यामध्ये ते सुद्धा राजेंद्र सोळंके निर्दोष निघले. म्हणजे अतिशय अमानुषपणे या माणसावर या अधिकारी छळ करत होते. जणू त्यांना या माणसाला मरण्यावर ते बितलेले होते. मात्र जो घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या पीडितांना योग्य तो न्याय मिळावा अशी आमची सर्व कर्मचाऱ्यां म्हणजे सर्व गावाची, सर्व आमच्या समाज बांधवांची इच्छा आहे. कारण गेल्या दोन तीन दिवसापासून ते सातत्याने त्यांची प्रकृती ढासळत आहे. मात्र अजूनही काही या लोकप्रतिनिधींनी याच्यावर कुठला कुठला फोन केला पीडित पीडितांच्या कुटुंबियांशी ना तिथले आमदार खासदार कोणीही त्यांनी विचारपूस केली नाही. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणून खऱ्या अर्थाने त्यांना आता जनताच न्याय देईल. उद्या पोलीस प्रशासनाच्या दालनावरती जायखाडा येथे तीव्र स्वरूपात मोठा आंदोलन आणि रास्ता रोको होणार आहे. मोठ्या प्रमाणात सगळे समाज बांधव, सर्व समाजप्रेमी आणि सर्वच समाजातील लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व संघटनांचे नेते त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. जर का राजेंद्र सोळंके यांना न्याय मिळत नसेल आणि सागर पाटील नावाचा जो कोणी नतद्रष्ट भ्रष्ट अधिकारी हा जर रागरोषपणे फिरत मोकाटपणे फिरत असेल आणि त्याच्यावर अद्याप देखील काही कारवाई होत नसेल तर मी शासनाचा धिक्कार करतो, शासनाचा निषेध करतो. त्यांनी तात्काळ त्या कुटुंबियांना न्याय द्यावा आणि त्या सागर पाटील नावाच्या दोषीला, वावरे नावाच्या दोषीला, तनपुरे नावाच्या दोषीला आणि ती जी काही आयरे मॅडम आहे, ती रेणुका मॅडम, तिला देखील जेरबंद करावं, त्यांना तात्काळ सस्पेंड करावं आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर तीनशे दोन सारखा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची कुटुंबियांची इच्छा आहे. जोपर्यंत होत नाही त्या मात्र त्यांना वेळोवेळी आमचे आंदोलन होतील. जे काही उद्रेक होईल महाराष्ट्रामध्ये, परिसरामध्ये, तालुक्यामध्ये, याला जबाबदार देवेंद्र फडणवीस, त्यांचं सरकार आणि प्रशासन याला जबाबदार राहील, याची काळजी त्यांनी घ्यावी. आता आम्ही यापुढे शासनाला विचारणार नाही. आता आमच्या स्टाईलने आमचं आंदोलन होईल, त्याची काळजी दखल शासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.